आपल्या पुढे वाढलेलं ताट दुसऱ्याला द्यायला शिकवणारी आपली संस्कृती आहे. आपल्या संस्कृतीत अन्न हे परब्रह्म स्वरूप मानलेलं आहे. तर वाढलेल्या ताटाला नमस्कार करायचा आणि आपल्याला खायला मिळालं आहे म्हणून ईश्वराचे, अन्न पिकवणाऱ्या शेतकऱ्याचे आणि शिजवून ताटात वाढणाऱ्याचे आभार मानायचे आणि मग ते अन्न सेवन करायचं. तर जेवणाचं नैवेद्याचं हे ताट कसं वाढायचं ते आपण बघूया. तर भोजन करणाऱ्या व्यक्तीची जी डावी बाजू असते ती म्हणजे लवण शाखा. ह्या बाजूला नानाविध प्रकारची लोणची, रायती, मेथकूट, मिरगुंड, कुरडया, मुरांबा किंवा कोशिंबिरी, भरीत, बटाटा सुरणाची कापं ही सगळी वाढली जातात. तर उजवी जी बाजू असते ती म्हणजे शाख भाग, म्हणजे सगळ्या भाज्या ज्या आहेत ह्या ह्या बाजूला वाढल्या जातात. तर ह्यामध्ये मेथी, माठ, शेपू ह्यासारख्या पालेभाज्या, चवळी, पावटा, वाटाणासारखी कडधान्य, उसळी किंवा भोपळा, घेवडा, तोंडली ह्यासारख्या फळभाज्या ह्या वाढल्या जातात. मधला जो भाग असतो त्याला म्हणतात मुख्य भाग. या भागामध्ये वरच्या बाजूला गोडाचे पदार्थ वाढले जातात. त्यानंतर खालोखाल रव्याचा शिरा, करंजी, धिरडी किंवा अगदीच साखर भात, नारळी भात, मसाले भात, वरण भात, दही भात किंवा राब भात असे भाताचे आणि गोडाचे पदार्थ वाढले जातात. अतिशय उत्कृष्ट अशी ही आपली जेवणाच्या ताटाची मांडणी आहे. ह्यामध्ये हल्लीच्या आपल्या डाएटचा अगदी पुरेपूर असा विचार केला आहे. तुम्ही बघाल तर डाव्या बाजूला जे पदार्थ कमी खायला हवेत ते सगळे आपण वाढलेले आहेत. उजव्या बाजूचे ज्या भाज्या असतील किंवा कडधान्य असेल, आमट्या असतील ह्या वाढल्या आहेत, ज्या तुम्ही व्यवस्थित भरपूर पोटभर खाऊ शकता. मधल्या भागामध्ये भात, पोळी, चपाती आणि त्याच्यावरती हात थोडासा लांब करायला लागेल एवढ्या अंतरावरती गोड पदार्थ वाढलेत. तर मनुष्यप्राणी हा दिवसभर ह्या अन्नासाठी राबत असतो, त्यामुळे अन्नाचा मान राखा आणि नासाडी कमीत कमी करा.